मला त्या गोरून द्यायचं नाही घडायचं खाली कसं खाली कसा खाली हो बघा खाली कसा आता आरक्षणाचा आता आला आता अत्यंत घेऊ माई बाबा आता आपल्याला हे जायचं जायचं आता नका तुम्ही पिढ्यानं फार आपल्या लेकरांचं या आरक्षणामुळे वाटलं झालंय तुम्हाला नाही दिसतो नाही तर आवाज येईल शांत बसा त्यांना उभं सवय पहिल्यापासून बहुतेक त्यांचे प्रॉब्लेम असतील खाली बसायचे पण त्या प्रवे आमच्या सगळ्यात पण आपण शहानपणाची भूमिका घ्या आणि आपल्याला आरक्षणाचा लढा जिंकवायचा म्हणून थोडं शांत ते ऐकून घ्या मुंबईकडं आपल्या मित्र मराठी निघाले आणि आजच्या गावातल्या आणि परिसराच्या सगळ्या मराठा बांधण एका एका जीवाना येऊन आपण दूर दाखवले त्याबद्दल तुमच्याकडे आता ही सेवक फुलं आहे आपण जायची म्हणाले रे काही प्रॉब्लेम का तुम्हाला

काय माय अपक्ष नाही करायचं काय गो ना मी खाली सुद्धा येऊ शकतो असं काही नाही कारण मी शेतकऱ्याचे अरे तुमचे आहेत मी काय सांगू त्यांना आता मी थोडेच बसवलेले आहेत था था मला माझ्या जातीचा डेकर मला मोठे करायचं तुम्हाला आवाज राहायचा आपल्या आत्मात्याय आवाज तर मला तुमच्या सगळ्यांच्या ताकदीवर आपल्याला ही लढाई आता जिंकायची किल्ल्यानं फार आपल्या डेकरांचा वाटप जाणून घेऊन या सरकारनं केला मग सत्तर वर्षाचा एकोणसाठ सरकार यांनी आपली इतकी मजा घेतली की आपल्या प्रत्येक वेळेस त्यांनी लढे उभा राहिले का आपमानच केला परंतु यावेळेस मराठ्यांनी करोडोच्या संख्येने आणि ताकदीनं मराठा एकत्र आणि सरकार काम करायला लागले आपलं प्रामाणिक मागणी मराठा समाजाच्या ओबीसी सापडल्या मराठ्यांना ओबीसी तुला आरक्षण पाहिजे दुसऱ्या किती आलो द्या त्याला मराठी एक दोन जण आठ घालते कार्यक्रम एवढं एकत्र आले ते आता बसले आणि तेवढा आता इथून पुढे बोलला भजे खाल्लेले कर्मचा नाही बोलायचं मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण आम्ही ते मिळवणार आहे पुणे आणि आमच्या लेकराच्या नजरेला कुणी नक लावायचा प्रयत्न नाही करायचा आम्हाला पक्षापेक्षा आणि पक्षाच्या नेत्यांपेक्षा आमचे लेकर मा आमचे लेकर सुद्धा आय पी एस अधिकारी झाले पाहिजे क्लास वन पासून क्लस फोर पर्यंत अधिकारी आमचे बनले म्हणजे श्रीमंत मराठा असो किंवा गरीब मराठा असो मराठा असो किंवा शेतकरी मराठा असो आरक्षण प्रत्येक माणसाला लागणार आहे म्हणून आता आपण फक्त मराठा आणि मराठा म्हणूनच काम करायचंय आरक्षण मिळेल मध्ये या अहमदनगर जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना विनंती आता मग आठवू नका तुमच्या बळावर आणि तुमच्या पाठबळाच्या जोरावर मी मुंबईकडे कर वाटचाल करायला लागलो मी नाही भेट मरणाला ना सरकार सारख्या दहा सरकार जरी आले तरी या मराठ्याच्या लेकरावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय या समाजासाठी मी माझ्या परिवार सुद्धा म्हणत नाही आणि मला माझ्या समाजाला काय कमी का प्रेम नाही माझ्या माय बापाची जागा असतात माझ्या आजीना भरून काढली मला या समाजाला काय कमी नाही पडू दिला मी आमची काही साडेचार पाच महिने झाले या मराठ्यांच्या तिकडे मोठे वाटायला आरक्षण मिळावं म्हणून घराला सुद्धा शिवलं नाही शिवणार सुद्धा नाही मला फक्त तुमची एक दोन फोटो घेऊ नका एवढी तुमच्याकडे माझी विनंती मी काय वाट नाही करत माझ्या गोरदरी मराठ्यांचं कल्याण झालं पाहिजे हे काम करतो इमानदारीना काम करतो आणि सरकारचा तेवढाच प्रॉब्लेम आहे मी त्यांना मॅनेज होत नाही मी त्यांना फुटत नाही म्हणून सरकार मला शत्रू मानायला लागले माझा सहा करोड मराठा माझ्या पाठीशी असताना कोणी मला शत्रू जरी मानलं आणि सरकारने जरी शत्रू मानलं तरी मी त्या सरकारला मोजित दिन घेणार सुद्धा माझ्या मायबाप लेकर माझ्या मायबाप समाजाचे लेकर आरक्षणाच्या एकाच टक्क्यावर उठले तर घरापर्यंत रडत यायला लागले आम्ही नाही ऐकणार कोणाच या मराठा था समाजाला सात महिन्याचा वेळ या सरकारला दिलाय तरी सरकार पण वेळ पाहिजे तुमच्याकडे माझी एक अपेक्षा आहे बाकी काय नको मला जर आपल्या पोरांना मुंबईमध्ये जर काही त्रास दिला तर इकडं शांतच्या सगळ्या महाराष्ट्राच्या रस्त्यावर मराठा आणि मराठाच दिसला पाहिजे इतक्या साक्ष आम्ही तिकडं चाललाय तुम्ही साथ देणार ना अरे नाही आज येते ना तिथं पुढे जुळत नाही रे रेंजन मुळे जुळत आहे का पण प्रॉब्लेम काय होतो माहिती का मला आधी ते दोन चार प्रश्न विडियाचे पांधे चांगले विचार दमा मग मी बोलतो मग मग दम्मा ते यात आहेत सगळं खात शिबल जातच पण प्रयत्न केले गावखेड्यातल्या सामान्य ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात दुरावा निर्माण करण्याचा पण नाही निर्माण झाला आणि हो पण द्यायचा नाही लक्षात असू दे हो पण द्यायचा नाही तो राजकारणी माणूस त्याच्या फायद्यासाठी ओबीसी बांधवात आणि मराठा बांधवात तो वाद निर्माण करणं पण नाही होऊ दे आजही ग्रामीण भागात मराठा आणि ओबीसी बांधव एकमेकांच्या मदतीला जाते आत्ताही लग्नात एकमेकाच्या वाढायला पंखेला ओबीसी बांधव मराठा बांधव तो पाहिजे जर पुढे लग्नात जायचं असलं जा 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 ना तर मोटरसायकल दोघं चालले तर पन्नास पन्नास पेट्रोल दोघं टाके गाडीला आत्ताही आज जर खरेचा अपडला तर उद्या घेऊ पाहिजे नाही पाहिजे तर कचराच घडला इतका भविष्य बांधवात आणि मराठा बांधवात गाव खड्यात प्ले आहे आणि हे आपलं प्रेम बिघडाव चालला ट्रेन बिघड देऊ नका आज एकमेकांचा जर कुणाची जर मोटर जळाली ना तरी पाणी सुद्धा एकमेकाला शेताला आपले बांधव देत ते दे दे एकमेकांनी माझी मोटर सुरू करा आणि पाणी देत असेल तर तीच दिव दे इतकं प्रेम करतात फक्त आपण आपले येते यासारखं कोणाचा नाही येते माझे तुम्हाला जास्त ना लय लावून जायचंय आणि इतकं अवघड कार्यक्रम झालाय का त्या मला वाटतं चहायचं हे काही ठिकाण म्हणजे गाडीत जायचंय गाडी झकून पुढं लय अवघड कार्यक्रम झाला आणि हे कार्यक्रम आणि आधीच ठरवलं तेव्हा बारा ऑफर चालायच आणि तिथून पुढं आपण आपल्या गाड्यात बसायचं तर पक्का माझ्या ठिकाण जायचं आणि तो देञ्टे देञ्टे पण झालं काय झालं ते चूक नाही झालं जालत, झालं ते पण चांगलंच असं झालं मी आंतरवाडीचा शिव ओलांडला मी या आंतरवाडीचा साडेचार महिने आंदोलन चालवलं कधीच शिव ओलांडला कार्यक्रमासाठी वेगळा परंतु प्रायमचा शिव ओलांडला आणि गावाच्या लक्षात आलंय नेत्रू आपल्यातून साडेचार महिने गावात राहिले आणि आज मुंबईला असे शब्द वापरत की आरपारची लढाई करायची आणि गावाच्या डोळ्यात पण आलं अख्खं गाव पाहून झालं आणि त्यामुळं मी पण माझा पण दाटून आला आणि माझ्या डोळ्याला पाणी आलं गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावात लेकर आलं अर्ध्या घंट्यात गोदापट्ट्यातल्या एकशे तेवीस गावात वार्ता वाऱ्यासाठी पसार दहा ते पंधरा लाख लोक अर्ध्या घंट्यात हवेवरचे आले लो। काही लोकांच्या हातात फुर्चे होते काही लोकांच्या हातात गोरे होते काही जण पाणी देत होते मराठी जागावर काम सोडलं आणि सगळा मराठा पाठबळ काय असतं पुन्हा एकदा दाखवले आणि जसा जसा पुढे एक गाव नाही आणि शेजारचे शेकडो गाव ते पण रस्त्यावर यायला लागले कारण मी पण काय माझा वाईट नाही करायला लागली मी माझं कुटुंब बाजूला समाजासाठी चाललं आणि समाजाला माहिती आणि मुंबईच्या दिशेने वाटचाल करायला लागली माझे तुमच्याकडे दुसरी मी तुमच्यात असल नसेल मला नाही परंतु माझा विचार मरू देऊ नका आणि माझी जात आता कधीच फुटू देऊ नका कारण खूप वर्षानंतर माझी जात खूप लोकांनी पाण्यात केव्हा बोलले होते किंवा मराठी जर एकत्र आले तरी प्रगती करतील मराठ्यांना एक नाही होऊ दे परंतु माझी जात इतकी एकत्र आली स्वतःच्या लेकरांसाठी काम धंदे सुद्धा मराठी बघायला तयार नाही वेळेप्रक्षांनी या आरक्षणासाठी बांधल्या तरी हा मुलगा तुमचा एक हिंद माग हटणार नाही फक्त माझे जात राजकारणासाठी फोटो एक जात अशीच गोष्ट हो। आपल्याला ले आपल्या ले लेकरांसाठी आरक्षण आता नाही आपले साठी मागणी चोपन्न लाख नोंदी सापडल्या चोपन्न लाख नोंदी द्या आणि त्याच्या परिवाराला सगळ्या द्या एक जिल्ह्यातलं एका नोंदीवरती अडीचशे लोकांना प्रमाणपत्र मिळाले एका नंदीवर आणि त्याच गावच केवढे त्याच्या पुऱ्या गावात अडीचशे लोक त्याच्या परिवार आणि चोपन्न लाख जर प्लॅस केले तर आजच दोन ते अडीच करोड मराठ्यांना आरक्षण मिळत आहे आजच आणि आपलं म्हणणं आहे त्याच नोंदीच्या आधारावर सगळ्या सोयऱ्यांना अध्यादेश काढायला तयारी केली पण अगोदर अध्यादेश काढला आणि त्यांनी प्रमाणपत्र दिलं आता प्रमाणपत्रच जर दिलं नाही तर पत्र हे गुरु सोहऱ्याला आरक्षण मिळणार कोण जर सगळे सोयरे घेतले पण लाख प्लस त्याच्या परिवाराला जर दिलं तर महाराष्ट्रातला एकही मराठा आरक्षणापासून वंचित राहणार नाही एकही तुमच्याकडे आरक्षण आहे का खरंच सांगा नाही पश्चिम महाराष्ट्रात आहे म्हणते ना मी आहे ना पुरात घेऊन असा सुट्टी नाही फक्त सिनेमा ज्या त्या सोपाला महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला मी जाहीरपणानं पुन्हा एक आव्हान करतो आरक्षण असलेला मराठा आणि नसलेला मराठा आता एकत्र या जातीची एकजूट दाखवायची हीच वेळ आहे करा इतक्या ताकदीने या देशानं आणि या जगानं आपली एकजूट कधीच बघितली नसेल इतक्या ताकदीनं सगळ्यांनी मुंबईकडे या मुंबईमध्ये इतकी धडक मारा आणि इतकी ताकद दाखवा जगाला सुद्धा मराठ्यांच्या एकजुटीचा हेवा वाटला पाहिजे मुंबईतल्या गल्लीत गल्लीत फक्त आणि फक्त मराठाच दिसला पाहिजे त्या ताकदी मराठ्यांची मुंबई झालेली बघून अंगातला पाहिजे या ताकदीनं मुंबईकडे या कसली कदर आता करू नका सगळ्यांनी मुंबईकडे निघा फक्त शांत त्यात आंदोलन करायचं मराठी नुसते मांडी जरी घालून मुंबईत बसले तरी दुसऱ्या दिवशी सकाळीच महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांचे आता आरक्षण पडलं म्हणून समजा फक्त आता राहू नका आणि जे पाठीमागे राहणार आहेत त्यांनी खिंड लढवा मुंबईचे खिंड आम्ही लढवतो हे मुंबईला चाललेले लेकर आठवणीत असू दे या लेकरांच्या पाठीशी तुम्ही आता सगळे मायबाप म्हणून पाठीमागे राहिलेले बांधवांनी वगैरे सरकारने आपण शांतते आम्हाला निपोषण करायला चालू जर त्रास द्यायचा प्रयत्न केला तर इकडे शांतते करा पण इतक्या ताकदीने करा की महाराष्ट्राच्या रस्त्या रस्त्यावर फक्त मराठा आणि मराठाच दिसला पाहिजे मुंबईला गेलेल्या पोरांना उघड्यावर पडू देऊ नका आज दुसरा तिसरा दिवस पोराला किती त्रास झाला आहे कोणी सांगायला सुद्धा तयार नाही सरकार जाणून बुजून आरक्षण देत नाही आणि सरकार कसं देत नाही ते आपण बघून त्याची काळजी तुम्ही करू नका फक्त कायम ठेवा सरकार त्याचं काम करताय आपलं काम आपण करू परंतु आपण जी रस्त्याने प्रॉब्लेम असा झाला की लोकांना जे कळालंय उदाहरणार्थ तुपा गावाला कळालंय की हे लेकर आपल्या ले गावातून चाललेत आणि आरपारची लढाई करायला चालले ही शेवटचं आंदोलन आहे आपल्या तुक्या सह परिसरातले लोकही घरी थांबायला तयार था रोडवरती ज्या रस्त्यावर आम्ही चाललो त्या रस्त्यावर किमान आशीर्वाद द्यायला का हातातले कामात टाकून सगळा मराठा रोडवर यायला लागला आता उद्या आजच पोहोचक आम्ही पुण्यामध्ये जातो सुद्धा सगळे बांधव पुण्या जिल्ह्यातले सज्ज झाले मतभेद आणि राजकारण बाजूला ठेवू जीजी कायम ठेवा आणि तुम्ही सुद्धा गाव केले सिंजून काढा आणि लक्ष मात्र मुंबईकडे दे त्या पोरांना काही त्रास होतोय का त्यांना काही अडचण येते का आणि रस्त्यातल्या सगळ्या गावकऱ्यांनाही मी आज या सुपा नजरेतून मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातून जाहीर आव्हान करतो गाव तिथं जेवणाचे आणि पाण्याचे स्टॉल लावा म्हणजे पोरांचे जेवणाचे हाल होणार नाही याचे काळजी गावागावातले मुंबईपर्यंतचे सगळे लोक घ्या आणि आपल्या गाण्यातल्या सगळ्या बांधवांना सांगतो तुम्ही सगळ्यांना आता मुकामाच्या ठिकाणी जा आम्हाला पाठीमागून यायला वेळ होईल दम्माने वाहनं सगळेजण चालवा आणि सगळ्यांनी आपले वाहनं रांजणगावच्या ठिकाणी जाऊ द्या आणि सगळ्यांनी इथं जेवणं करून जा कोणी इथं पुढं जाऊ नका आणि गाडीला रस्ता लवकर द्या मला लांबपर्यंत जायचं आहे मोकळ्या मनानं मराठे आता एकजूट झाले शब्द टाकला ते ऐक्य त्यामुळे मोकळ्या मनानं रस्ता मोकळा करा जय शिवराज